नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक 28 मार्च 2025 रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजार भाव. सर्वप्रथम अकलूज बाजार समितीमध्ये बघितलं तर एकूण आवक आहे 155 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1950, सर्वसाधारण दर 1400. कोल्हापूर बाजार समिती एकूण आवक 5575 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1200. चंद्रपूर गंजवड एकूण आवक 1700 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1400. मुंबई कांदा बटाटा मार्केट एकूण आवक 11,120 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1350. खेड चाकण बाजार समिती एकूण आवक 250 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1400. कौंड केडगाव एकूण आवक 2569 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1300. सोलापूर बाजार समिती एकूण आवक 15,675 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1200. येवला अंदरसूल एकूण आवक 500 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1250, सर्वसाधारण दर 1100. अमरावती फळ आणि भाजीपाला एकूण आवक 330 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 850. चांदवड बाजार समिती एकूण आवक 3200 क्विंटल, किमान दर 625, कमाल दर 1525, सर्वसाधारण दर 1350. मनमाड बाजार समिती एकूण आवक 500 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1290, सर्वसाधारण दर 800. सांगली फळे आणि भाजीपाला एकूण आवक 4571 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1250. पुणे बाजार समिती एकूण आवक 14,968 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300. पुणे खडकी बाजार समिती एकूण आवक 15 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1150. पुणे पिंपरी बाजार समिती एकूण आवक 10 क्विंटल, किमान दर 1300, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1500. पुणे मोशी बाजार समिती एकूण आवक 292 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1100. कर्जत अहमदनगर एकूण आवक 77 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1000. मंगळवेढा बाजार समिती एकूण आवक 73 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1425. कामठी बाजार समिती एकूण आवक 33 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2000. येवला अंदरसूल एकूण आवक 4500 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1370, सर्वसाधारण दर 1275. मनमाड बाजार समिती एकूण आवक 1500 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1481, सर्वसाधारण दर 1325. भुसावळ बाजार समिती एकूण आवक 27 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1200. गंगापूर बाजार समिती एकूण आवक 1940 क्विंटल, किमान दर 650, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1340.